पंचांच्या व्यतिरिक्त जे कोणी आखाड्यामध्ये आहेत त्यांनी खाली बसून घ्या. सगळ्यांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
अरे माग.
सगळ्याला प्लीज हात जोडून विनंती आहे, आपण बसून घ्या. प्रत्येक जणाला या ठिकाणी पंचमंडळीला विनंती आहे, सर्व पावती बुक आपण या ठिकाणी समितीकडे आणून जमा करायचे आहेत. बुक या ठिकाणी समितीकडून देण्यात आलेले बुक आपण या ठिकाणी आणून द्यायचे आहेत. पैलवान मंडळीला विनंती आहे, आपण अवघ्या दोन मिनिटांमध्ये नोंद झालेल्यांनी आखाड्यामध्ये यायचं आहे. सगळं काही होऊ शकतं, पण वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळेचं बंधन आहे. आपण सुज्ञ आहात, विनंती आहे आपल्याला की आपण ताबडतोब आखाड्यात यायचंय. यानंतर बुक जमा करा. पंचांना विनंती आहे, बुक जमा करा, बुक जमा करा. सगळ्यांना विनंती आहे, नोंद झालेल्यांनी ताबडतोब यायचे आखाड्यात.
अरे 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 अरे.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या, मध्ये घ्या. झाली का? मध्ये घ्या. कुस्ती झाली नसेल तर मध्ये घ्या. मागे सारखा सगळेजण थोडं थोडं.
आनंदराव आनंदराव जर भा- भारी दिवशी गर्दीमध्ये आलंय ना. हो दे डबल म्हणा.
ज्या पंचांकडे बुक आहे त्यांनी ते ताबडतोब या ठिकाणी समितीकडे जमा करायचे.
अरे बाबा, कमरतून कमरतून झटका आणणार आहे.
ज्यांचे ज्यांची नोंद झालेली आहे त्यांनी ताबडतोब दोन मिनिटात आपण आखाड्यामध्ये यायचंय.
कसं आठ. अरे काय डाव केला रे, नंबर एक डाव केलाय बघ.
आपण जर वेळ केला तर नाईलाजास्तव आपल्या कुस्त्या बाद कराव्या लागतील.
वा रे वा, मायला कुस्ती बघा
अतिशय कमी कालावधी आपल्याकडे राहिलेला आहे, त्यामुळे हात जोडून विनंती आहे की आपण ताबडतोब आखाड्यात यायचंय.
हा.
क्षणाचाही विलंब न करता आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. बऱ्याच कुस्त्या आखाड्यात सुरू आहेत. पंचांना विनंती आहे, लक्ष असू द्यावं.
पुढच्या दोन मिनिटाच्या नंतर आपल्या कुस्त्या बाद केल्या जातील. श्रीकांत मोरे विरुद्ध राघोजी निळा ताबडतोब आखाड्यात यायचंय. श्रीकांत मोरे विरुद्ध राघोजी निळा पुढच्या दोन मिनिटात आपण आखाड्यात पाहिजे.
आता रागात आले बघ ही जोडी. खालचं बारीक आहे रे जरा.
लय बारीक आहे.
ही मोळी बांधाले बघ, मोळी मोळी बांधाले बघ हे.
प्रकाश विरुद्ध चांदूर राठी यांनी सुद्धा ताबडतोब आखाड्यात यायचंय.
बांधली मोळी. हा हा सुटना मोळी आता ते.
अतिशय कमी वेळ,
ही मोळी मोळी म्हणाय पिळते.
हे पोरगा आता आठवी नववीला आहे, ते माणूस आहे.
अतिशय कमी कालावधीमध्ये प्रत्येक उपस्थित पैलवानाला या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न सातत्यानं आपण करत आलेलो आहोत. आपण अधिक वेळ न घालता ताबडतोब आखाड्यामध्ये यायचं आहे. प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे.
हा हा ते.
शेवटची कुस्ती आदित्य.